shree swami samrth. स्वामी म्हणतात, चांगली वेळ येण्याआधी आपल्याला मिळतात हे संकेत. कोणते आहेत ते संकेत, चला जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, माणसाच्या जीवनात चांगली आणि वाईट वेळ येत जात असते. वाईट वेळ येण्यापूर्वी काही अपशकुनाच्या रूपात आपल्याला संकेत मिळतात, तर चांगली वेळ येत असताना आगमनाचा इशारा आपल्याला मिळत असतो. असे शुभ संकेत वारंवार आपल्यासमोर येत असतात. काही लोक हे समजू शकतात तर काही लोक याकडे दुर्लक्ष करतात. सर्वसाधारणपणे ज्यांची आंतरिक शक्ती चांगली असते ते संकेत ओळखू शकतात आणि पुढची तयारी करू शकतात. शास्त्रानुसार काही संकेत आहेत ते आपण समजून घेऊ, त्यामुळे असे संकेत ओळखण्यात तुम्हाला मदत होईल. नंबर 1 आहे ब्रह्ममुहूर्तावर जाग येणे. जेव्हा तुमची चांगली वेळ येणार असते तेव्हा बऱ्याच वेळा असे घडते की ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला जाग यायला सुरुवात होते. ब्रह्ममुहूर्तावर जाग येणे तुमच्या जीवनात बरेच सकारात्मक बदल घेऊन येत असतो. कोणत्याही कामासाठी ही खूप चांगली शुभ वेळ मानली जाते. नंबर 2 आहे अचानक आनंद होणे. वाईट वेळ येण्यापूर्वी जसा अपशकुनाचा भास होतो तसेच चांगली वेळ येण्यापूर्वी तुम्हाला बरेच चांगले अनुभव येत असतात आणि तुम्ही नेहमी आनंदी राहता. नंबर 3 आहे गाय घरी येणे किंवा चिमण्यांचा चिवचिवाट ऐकू येणे. चांगली वेळ येण्यापूर्वी निसर्गही तुम्हाला सकारात्मक संकेत द्यायला सुरुवात करतो. जर तुमच्या आजूबाजूला गाय असेल तर ती तुम्हाला नेहमी दिसत राहील किंवा ती तुमच्या घरी येईल. तुम्हाला अचानक पक्ष्यांचा आवाज ऐकू येईल किंवा पक्षी तुमच्या घरात घरटे बनवतील. नंबर 4 आहे स्वप्नात मंत्र ऐकू येणे. चांगली वेळ येण्यापूर्वी स्वप्नातून तुमचे सुप्त मन काही शुभ संकेत देत असते, जसे की स्वप्नामध्ये मंत्र ऐकू येणे, मंदिर किंवा परमेश्वर स्वप्नात दिसणे, शंख किंवा घंटानादाचा आवाज ऐकू येणे. नंबर 5 आहे कर्जातून मुक्ती. कर्ज आयुष्यभर ओझे असते, जे वाईट वेळी घेतलेले असते. जर तुम्हाला कर्जमुक्तीचा मार्ग दिसत असेल तर शुभ संकेत समजावे. एखाद्याच्या तोंडून चांगली गोष्ट ऐकणे, तुम्ही मार्गक्रमण करत असताना मंदिराचे दर्शन होणे किंवा पूजाविधीचा आवाज ऐकू येणे हेही शुभ संकेत असतात. चांगली वेळ याचाच अर्थ जीवनात फार मोठा सकारात्मक बदल होय. जर तुम्ही चांगल्या वेळेसाठी तयार नसाल तर आपण चांगल्या गोष्टीचा लाभ घेऊ शकणार नाही. त्यामुळे हे संकेत ओळखणे अतिशय महत्त्वाचे आहे.